आचार आणि विचार, कृती आणि उक्ती यांच्यातलं अंतर जेव्हा मिटतं तेव्हा तिथं साधुत्व जन्माला येतं. आपल्या कृतीमध्ये ते दिसतं. आपलं मनापासून मी ऋण व्यक्त करतो. आणि सत्कार मूर्तीमधले शेवटचे जे सत्कार मूर्ती आहेत आदरणीय रामकिशनजी सोळंके सर, मी आपल्याला विनंती करतो आपण मंचावर यावं आणि आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
आदरणीय व्यासपीठ, आज प्रथम आपणा सर्वांसमोर आम्हाला उशीर झाल्याबद्दल पहिल्यांदा क्षमा. मी संघाचा स्वयंसेवक 1992ला माझं संघामध्ये पहिलं पाऊल आणि प्रथम वर्ष झालं. 1993ला संस्था रजिस्ट्रेशन केलं. 95 पासून कामात आहे आणि आज माझ्या कामाबरोबर या माझं शिक्षण इयत्ता चौथीपर्यंतच झालं, पण काम एवढं मोठं झालेलं आहे की आज रोजी मला काम करता वेळेस माझ्या पत्नीला आणि मला फक्त बालवाडी चालवायला मिळावी एवढीच देवाचरणी प्रार्थना होती. आज माझ्या शाळेमध्ये पहिली ते दहावीमध्ये स्वयं अर्थसहित शाळा, या शाळेमध्ये शासनाचं पुस्तक, वही, पेपर मिळत नाहीये. तर अशा शाळेमध्ये मोठ्या ताईंना जसं जी परिस्थितीचे विद्यार्थी सांगितले असे अनेक विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये शिकतात. असं काम उभा करत करत आज यावर्षी माझ्या शाळेमध्ये 7 जिल्ह्यातून 22 तालुक्यातून 142 गावातून 510 विद्यार्थी शाळेमध्ये आहेत. तर वसतिगृहामध्ये 364 विद्यार्थी. एवढं काम उभा करत असताना समाजाला व्यक्ती दिसतो, पण त्या व्यक्तीला अशा अनेक दिसतात की त्यांचा हिशेब पण लागत नाही की त्यांनी त्यांच्या सहकार्यामुळे एवढं काम उभा राहिलं पाहिजे. आज हा आपण जो पुरस्कार आम्हाला दिलेला आहे त्या पुरस्कार घेण्यासाठी माझ्या शाळेचे शिक्षक, आमच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य, माझ्या गुरुकुलाचे पालक जे मला गायडन्स करतात ते पालक, विद्यार्थी आणि विद्यार्थी पालक ज्यांनी आमच्या शाळेवर पहिल्या वर्गापासूनचे विद्यार्थी ठेवलेत, विद्यार्थिनी ठेवल्यात, एवढा विश्वास ठेवला, अशा हा सर्वांचा पुरस्कार आहे हा. आणि त्या पद्धतीनं आम्ही इथं सर्वांना घेऊन आलेलो आहोत. आज मी हे काम पुढे चालण्यासाठी आणि या कामामध्ये खरंच सर्वांचा किती सहभाग असतो, तर मी माझं जे बोलणं आहे तर मी संचालक मंडळाला असं म्हणाल की आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष श्री आनंदजी कांतीलालजी मालणी यांच्या सहचरिणी आमच्यासोबत आलेले आहेत. त्यांचाही कामामध्ये खूप मोठा वाटा आहे. माझ्याऐवजी त्यांनी पुढे बोलणं बोलावं अशी मी नीताताई आनंदजी मालणी यांना विनंती करतो. या समोर.
धन्यवाद आबा. आबा आणि आत्या प्रत्यक्ष ज्योतिबा आणि सावित्रीची जोडी, सुसंस्कारक्षम शिक्षणाचे त्यांनी फुलवलेले झाड, त्यांचे समर्पण आणि मेहनतीने फुलवली ही सुंदर बाग, त्यांनी लावलेल्या बीजांचे झाले वटवृक्षात रूपांतर, झाले वटवृक्षात रूपांतर. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय अतिथी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट मिलिंदजी पाटील यांना माझा नमस्कार. आणि आजच्या कार्यक्रमाला बोलवलेले सत्कार मूर्ती यांना माझे शतशत नमन. त्यांच्या सेवेला पोचपावती देण्यासाठी आयोजनात आपण सगळे साक्षी बनत आहोत. आपल्या सगळ्यांचे अभिवादन. ह्या सर्वांचे जे सत्कार होत आहेत त्यांना त्यांच्या कार्याचे समाजाकडून जे काही फुल नाही तर फुलांची पाकळी देत आहोत, त्यांचे त्याग ते काही अल्पशा काळाचे नाही, त्यांची अहोरात्र मेहनत, त्याग, समर्पण, समाजाचे बोलणे असे 20-25 वर्षाच्या मेहनतीचे हे फळ आहे. शून्यातून निर्मिती करणे हे काही सोपं नसतं, तरी समाजासाठी काही करायचे ह्या भावनेने झपाटलेल्या हे व्यक्तिमत्व एक छोट्याशा गावात एवढे महान कार्य करून महान कार्य करणं ह्यासाठी ईश्वराची साथ लागत असते. आज तिथे 300 ते 350 विद्यार्थ्यांचे आई वडील म्हणून आहेत ते. हे सुख त्यांना सहजासहजी मिळालेले नाही. म्हणतात ना, एक यशस्वी पुरुषामागे एक खंबीर स्त्रीचा हात असतो. तीच भूमिका आमच्या आत्या निभावत आहे. या अग्निहोत्रात दोघांनी स्वतःला झोकून दिले. स्वतःचे अस्तित्व न ठेवता सर्व काही समर्पण केले. ऐसी कळवळ्याची जाती करा लाभाविना प्रीती, या ऐकलेल्या वळीची प्रत्यक्ष अनुभूती गुरुकुलात गेल्यावर येते. लिखित पिंपरी सारख्या परतूर तालुक्यातील अडवणी असलेल्या 1000-1500 वस्तीच्या गावात 30 वर्षापूर्वी शिक्षणाच्या रूपाने चांगल्या संकल्पाचे बीज रोवले गेले. फळे येतील की नाही याची अपेक्षा त्यांनी कधीच केली नव्हती. हा कर्मयोगी आपल्या जीवन संगिनीसह या बीजाला स्वतःच्या कष्टाचे, तणाचे, धनाचे खत पाणी घालत राहिले. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी हे सत्य वचन ह्या गुरुकुलात खरेच खरे ठरले. कारण ह्याची अनुभूती गुरुकुलात गेल्यावर प्रत्यक्ष घडते आणि हे अनुभव मी प्रत्यक्ष अनुभवलेले आहे. मी या संस्थेला 10-12 वर्षापासून जुडलेली आहे. जुडण्याचा योग म्हणजे आमचे हार्डवेअरचे दुकान आहे आणि गुरुकुलाच्या बांधकामासाठी आबांची येणे जाणे राहत होते व त्या विचार देवाणघेवाणातून त्यांचे हे कार्य आम्हाला समजले आणि माझे पती त्या संस्थेला जोडले गेले, कारण ते तेथील बांधकाम पूर्णपणे ते पाहतात और त्यांच्यामुळे मला त्या संस्थेला जुडण्याचा योग आला होता. खरंच म्हणजे आपण काहीतरी समाजाचे आहोत आणि समाजाला आपण काहीतरी परत फेड करणं भाग आहे हे तिथे गेल्यावर मला समजलं. आणि खरंच ह्या दोघांची इतकी कळकळीची म्हणजे त्यांची करण्याची जी भावना आहे, त्यांनी स्वतःसाठी ते जगलेच नाही, त्यांचा प्रत्येक क्षण प्रत्येक वेळ हे त्यांनी स्वतःच्या मुलासाठी म्हणजे विद्यार्थ्यांसाठीच वेचलं. आबा आणि आत्या यांचे कार्य एवढे मोठे आहे की आज आबा चौथी पास आणि आत्या सातवी पास, पण त्यांच्या रूपात समाजाला भेटलेले फार मोठे दैवत आहे. त्यांच्या कार्याची चौकट एवढी विस्तीर्ण आहे की आपण त्या चौकटीच्या शब्दात होऊच शकत नाही.
आत्या वात आहे तर आवाज ज्योत आहे, अशा प्रकारे अहोरात्र पेटून मशालीचे स्वरूप आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आज एकच प्रयत्न गुरुकुलात झालेल्या मुलांचे संगोपन संस्कारातून देशाच्या हितासाठी ही संस्कारित पिढी कशी घडली जाईल, समाजात ही मुले ताट मानेने कसे जगले जाईल, समाजाच्या हितासाठी व देशाच्या उन्नतीसाठी हे मुले शाळेत कसे घडतील, हे एकमेव उद्देश हा गुरुकुलात ठेवला जातो. संस्थेची सुरुवात होऊन आजपर्यंतची झालेली वाटचाल. तुळजाभवानी शिक्षण मंडळाची स्थापना 20/8/1993 ला झाली. 1995 ची बालवाडीची सुरुवात झाली. 2011 ला कन्या दत्तक योजना सुरू करून 17 कन्या दत्तक घेतल्या गेल्या. त्याच्यामध्ये समाजातील जे लोक इच्छुक आहेत ते त्या कन्येचं वर्षभराचं हे देत असे, अनुदान देत असे आणि त्यावर त्या मुलींची आम्ही कन्या दत्तक योजना सुरू झालेली होती. ती पण खूप छान चालली आणि त्याच्यामध्ये 17-18 मुली कंटिन्युअसली होत्या. 2014 साली शासनाकडून वर्ग 1 ते 10 साठी स्वयं अर्थसहित मान्यता मिळाली. शाळेत 40 संगणकाची लॅब आहे. मी म्हणते लिखित पिंपरीला जी संगणक आहे ती जिल्हास्तरीय शाळेत किंवा आपण इतक्या भरमसाठ फीस देऊन जो इंग्लिश मीडियम मध्ये मुलाला घालतो तिथे सुद्धा नसेल, इतकी सुंदर तिथं संगणकाची लॅब आहे आणि प्रत्येक मुलाला तिथं शिकवलं जाते आणि प्रत्येक मुलगा माऊसवर खेळतो, म्हणजे कीबोर्डवर वापरतो. सर्व सोयीनुसार विज्ञान लॅब तिथली पाहण्यासारखी आहे. माझ्या पाहण्यात तरी जिल्हास्तरीय या इंग्लिश मीडियम शाळेमध्ये ती लॅब नव्हती, कारण माझी मुलं सुद्धा इंग्लिश मीडियम मध्ये शिकलेले आहे, पण त्यांना 10वी पर्यंत तशी लॅब मिळाली नव्हती. इतकी सुंदर वैज्ञानिक लॅब तिथं आहे और प्रत्येक प्रात्यक्षिक त्या विज्ञान लॅब मध्ये मुलांना दाखवले जातात, प्रत्येक कृतीतून त्यांना शिकवले जाते. 1996 पासून ते आजपर्यंत संपूर्ण आरोग्य संपन्न विद्यार्थी शाळेत शिकून पुढे गेलेले 99% विद्यार्थी स्वावलंबी जीवन जगतात. कोरोना काळात सर्व नियमाचे पालन, 55,000 स्क्वेअर फूट मध्ये बांधकाम, 4.5 एकर जमीन संस्थेच्या मालकीची. 2024 साली नर्मदे हर ही योजना सुरू करून मुलींना शिक्षणासाठी 11,000 रुपयाची सवलत दिली. नर्मदे हर योजना सुरू करण्याच्या मागे हेतू आमची आत्या नर्मदा यात्रा 4.5 महिने ह्यांनी पायी केली होती आणि नर्मदा यात्रेमध्ये कन्या भोजनचं फार महत्व असते. त्या नर्मदा यात्रेतून आल्यानंतर नर्मदे हरे म्हणून हे एक आम्ही हे प्रकल्प सुरू केला आहे. त्याच्यामध्ये मुलीला 11,000चा आम्ही सवलत दिलेली आहे. प्रत्येक मुलीला 11,000ची सवलत दिली आहे आणि ही 11,000ची सवलत समाज माध्यमातून लोक पुढे येऊन 11,000 प्रत्येक मुलीसाठी द्यायला सुरुवात झालेली आहे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये 7 जिल्ह्यात 22 तालुक्यातून 142 गावातून 510 विद्यार्थ्यांचे शाळेत प्रवेश आहे. विशेष ही शाळा समाजाने स्वखर्चाने उभी केली आहे. महत्वाची गोष्ट, याच्या कार्याची दखल घेत आजपर्यंत या शाळेला 62 पुरस्कार मिळालेले आहेत. आधुनिक युगाचे शिल्पकार म्हणून आबा आणि आत्या यांच्याकडे आम्ही पाहतो, कारण त्यांचे शिक्षण कमी असेल पण मुलांना शिकवण्याची ती जिद आहे ती मला वाटते म्हणजे एज्युकेटेड, पोस्ट एज्युकेटेड म्हणजे त्यांच्यापेक्षा किती महान आहे. या संस्थेचे भविष्यातील संकल्प 21व्या शतकात मुलींना सारख्या शैक्षणिक व उन्नती, मुला मुलींना सारख्या शैक्षणिक व उन्नतीसाठी संधी दिल्या. 30 वर्षाच्या वाटचालीतून प्राथमिक गरजा उपलब्ध झाल्यामुळे शाळेत जेवढी संख्या मुलीची आहे तेवढीच ठेवून सर्व सुविधा उपलब्ध करून कमीत कमी फीस मध्ये त्यांना शिक्षण व संस्कार देऊन राष्ट्रप्रेम व राष्ट्रभक्ती यांच्यात रुजवण्याचा प्रयत्न करून देशाचे आदर्श नागरिक बनवण्यासाठी सहाय्य करण्याचा संकल्प आहे. ह्या शाळा संत तुकाराम विद्यालय हा प्रकल्प संख्येने मोठा करण्यापेक्षा प्रत्येक वर्गात मुले 15 व मुली 15 असं 30 याप्रमाणे 300 विद्यार्थी घेऊन तालुक्यात सर्व शाळांना विविध तालुकास्तरीय स्पर्धेत सोबत घेऊन सर्वांना मार्गदर्शक प्रकल्प ठरवावा ही अपेक्षा आहे. प्रत्येक विद्यार्थी शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक गोष्टींनी परिपूर्ण व्हावे हे सर्व प्रयत्न केले जातात. शिक्षणात योगापासून ते स्पर्धे परीक्षेची तयारी, बालपणापासूनच शिक्षणाची जास्तीत जास्त चांगल्या सुविधा देण्यासाठी साहेब सतत प्रयत्न करून नवनवीन योजना आणणे, शिक्षक वृंद 100% प्रयत्नशील राहणारे, विद्यार्थ्याच्या प्रत्येक प्रश्नाला त्यांना समजून घेण्याचे व सतत त्यांना घडवण्याचे इथे प्रयत्न केले जातात. विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकाचा किडा न बनवता त्यांच्या प्रत्येक गोष्टीचा विकास करण्याचा प्रयत्न, प्रत्येकाच्या कलाला वाव, त्यांच्या देहाचा विकास कसा करता येईल शिक्षणासोबत सांगड. आई वडिलांनी जन्म दिला पण खऱ्या अर्थाने संगोपन, जडणघडण, स्वावलंबनी, स्वच्छतेचे धडे आत्यांनी आणि आबांनीच दिले.
शहरी ग्रामीण भागातील शाळेचे वर्गीकरण केले तर मी म्हणते भरमसाठ फीस देऊन सुद्धा मुलांना इतकी आधुनिक प्रत्येक सुविधे परिपूर्ण हाडाचे शिक्षक व प्रेमाचे हात फिरवणारे आबा आणि आत्या कुठंच मिळणार नाही. जिल्हा लेवलच्या शाळेत फक्त आधुनिकतेचा आभास आणलेला असतो, पण ह्या गुरुकुलात आधुनिक युगात आपल्याला टेक्नॉलॉजीची वापर करून जीवन कसे जगता येईल व देशाच्या हितासाठी कसे कार्य करता येईल याचे धडे शिकवले जातात. खरंच ह्या शाळेची जितकी तारीफ केली तितकी कमी आहे, कारण येथे हरिपाठापासून, पावलीपासून, टाळ वाजवण्यापासून डिजिटल कसे बनायचे याचे इथे शिक्षण दिले जाते. खरंच ह्या गुरुकुलात आबांनी इतकंच कार्य सीमित न ठेवता म्हणजे गावातील जे एकदम पीडित लोक आहेत त्यांना सुद्धा उद्योगधंद्यासाठी त्यांनी वाटचाल करून दिली आहे, त्यांना जोडधंदा सुरू केलेला आहे. आणि आज यांचे कार्य ह्या शब्दात व्यक्त करू शकत नाही, ह्यांचे कार्य महान आहे. खरंच तुम्ही आवर्जून तुम्हाला मिळेल तसा वेळ एकदा आमच्या लिखित पिंपरी या गावाला भेट देऊन आमच्या गुरुकुलाचं तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करावी. खरंच इथं मुलगा एकदम स्वावलंबी आणि समाजात कसं ताट मानेने जगू शकेल, हा मुलगा जेव्हा गुरुकुलातून बाहेर पडेल नक्कीच तो एक यशस्वी माणूस बनूनच बाहेर पडेल आणि देशाच्या हितासाठीच कार्य करेल, ही 100% गॅरंटी ह्या गुरुकुलाची आहे.
नक्कीच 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 वहिनी.
आणि आज तुम्ही ह्यांच्या कार्याला जे गौरव दिले आणि संयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करते. आपले खूप खूप धन्यवाद.
खूप.